आणि पंच म्हणून लाभले ते सन्मान्य कृष्णा सावंत. धन्यवाद सर, आपला बहुमूल्य वेळ तुम्ही या मंडळाला दिला त्याबद्दल आपले खूप खूप आभार. सामन्याला सुरुवात झाली, आपण सामन्याकडे वळूया.
हौशी कबड्डी संघटना सिंधुदुर्ग यांच्या मान्यतेने संकल्प युवा प्रतिष्ठान सोनुर्ली पाकेचीवाडी आयोजित भव्य जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धेचा थरार आपण पाहताय. मेगा फायनल सामना, दोन तुल्यबळ संघ एकमेकांच्या प्रतिस्पर्धी संघावर मात करत या मेगा फायनल सामन्यात एकमेकांसोबत भिडताना पाहायला मिळतात. पंचक्रोशी फोंडा विरुद्ध पंचक्रोशी जामसंडे हे दोन संघ एकमेकांच्या विरोधात पाहायला मिळत आहेत. रेडर आपल्याला पाहायला मिळतो जर्सी नंबर 5 सिद्धेश आपल्याला पाहायला मिळेल. रेडर रेड मोर्चा वरती पंचक्रोशी फोंडा संघाच्या मैदानामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. बोनसचा प्रयत्न झाला होता, प्रयत्न मात्र तो प्रयत्नच राहिला. निश्चितच पुन्हा एकदा एमटीएड ची झाली आहे सांगता. पुन्हा एकदा रेडर रेड मोर्चा वरती जर्सी नंबर 1
त्या साईडीक जा.
स्वप्नील कोकरे आपल्याला पाहायला मिळतो. रेडर रेड मोर्चा वरती किक करण्याचा प्रयत्न मैदानावरती आपल्याला पाहायला मिळतो. हँड टच करण्याचा देखील प्रयत्न रेडरच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतो. निर्धारित 30 सेकंदांचा अवधी हा समाप्तीच्या दिशेने माघारी परतला रेडर. एमटी रेडची सांगता. त्यानंतर पुन्हा एकदा जर्सी नंबर 19 रेडर आहे रेड मोर्चा वरती. उपस्थित सर्व प्रेक्षक आणि खेळाडूंचे देखील मनपूर्वक हार्दिक स्वागत. मेगा फायनल सामना आपण पाहताय मैदानावरती, तो म्हणजे पंचक्रोशी फोंडा विरुद्ध पंचक्रोशी जामसंडे. समोरून ब्लॉक करण्याचा प्रयत्न आणि सुशील पाटकर डॅश मैदानावरती आपल्याला पाहायला मिळतोय. सुशील पाटकर डॅश मैदानावरती. पुन्हा एकदा रेडर रेड मोर्चावरती jersey number 23 do or die raid आहे. पॉइंट घेणं अनिवार्य असेल. Do or die raid आहे. हुटर वाजलाय, धोक्याची घंटा रेडर साठी देखील वाजले गेले. 1-0 असा गुणफलक अजून देखील पहिल्या गुणाच्या प्रतीक्षेत. पंचक्रोशी जामसंडे संघ मैदानामध्ये पाहायला मिळतो. निर्धारित 30 सेकंदांचा अवधी हा समाप्तीच्या दिशेने. लाईन कट आपल्याला पाहायला मिळाली, लाईन वर पाय होता आणि पुन्हा एकदा एक गुण रेडर सेल्फ आउट. पंचक्रोशी जामसंडे संघासाठी एक गुण, 1 विरुद्ध 1 असा सामना आपण पाहताय मैदानावरती. जर्सी नंबर 12 रेडर आहे रेड मोर्चावरती. 2-2 च्या 3 चैन या मैदानावरती आपल्याला पाहायला मिळतात. काय घडेल हे पाहणे मात्र तेवढंच महत्वपूर्ण आहे. पुन्हा एकदा सज्ज होतोय रेडर हँड टच मैदानावरती. सुरेख हँड टच, एक गुण आणि एका गुणासह गुणसंख्या 2 विरुद्ध 1, एका गुणाची नाममात्र आघाडी पंचक्रोशी जामसंडे संघाची. पंचक्रोशी जामसंडे संघ या मोसमात 5 स्पर्धा जिंकल्या, 2 रनर्स अप, 2 उपविजेते पद आहेत. तर या मोसमातील 8व्या फायनल स्पर्धेत, या स्पर्धेतील 8वी फायनल स्पर्धेत प्रवेश करतोय. समोरून ब्लॉक मैदानावरती आणि डिफेन्सचा सपोर्ट, टॅकल सक्सेसफुल मैदानावरती आपल्याला पाहायला मिळतोय. तो म्हणजे पंचक्रोशी जामसंडे संघाचा 3 विरुद्ध 1, 3 विरुद्ध 3 असा सामना आपण पाहताय मैदानावरती. जर्सी नंबर 23 रेडर आहे रेड मोर्चावरती. काय घडेल या रेड वरती हे पाहणं महत्वपूर्ण असेल. गौरव जावकर रेडर आपल्याला पाहायला मिळतोय रेड मोर्चावरती. जर्सी नंबर 23 अतिशय बहारदार रेडिंग प्रदर्शन गौरवच्या माध्यमातून या स्पर्धेत देखील झालंय आणि एका पहिल्या सामन्यात देखील तशाच प्रकारचा खेळ त्याच्या माध्यमातून पाहायला मिळेल. 3 विरुद्ध 3 पहिल्या खेळ प्रगतीपथावर आपल्याला पाहायला मिळतोय आणि त्यानंतर पुन्हा एकदा रेडर आपल्याला पाहायला मिळेल. जर्सी नंबर 12 चा चढाईपटू रेडर आहे रेड मोर्चावरती. काय घडेल या रेड वरती हे पाहणं महत्वपूर्ण. 3 विरुद्ध 3 असा सामना देखील आपण पाहताय मैदानावरती. बरोबरीत चाललेला सामना. जर्सी नंबर 12 6च्या डिफेन्स मध्ये डुबके मैदानावरती. पंचांचा इशारा येणं अजून बाकी असेल. मैदानावरती किती गुण असतील हे पाहणं महत्वपूर्ण असेल. 3 गुणांचा इशारा, सुपर रेड जर्सी नंबर 12 ची कमाल धमाल मैदानावरती. 6 विरुद्ध 3 असा गुणफलक. गौरव जावकर रेडर आहे रेड मोर्चावरती. काय घडेल या रेड वरती हे पाहणं महत्वपूर्ण असेल. पुन्हा एकदा रेडर आपल्याला पाहायला मिळतो. प्रत्युत्तरा दाखल. 3 खेळाडू बाकी आहेत. जर रेडरला पकडलं गेलं तर सुपर टॅकल म्हणजे एकापेक्षा 2 गुण मिळतील मैदानावरती. पुन्हा एकदा रेडर जर्सी नंबर 12 चा चढाईपटू पाहायला मिळतोय रेड मोर्चावरती.
हॅलो.
निर्धारित 30 सेकंदात 3 सेकंदाचा अवधी हा समाप्तीच्या दिशेने माघारी परतलाय. रेडर एमटीएनची झाली आहे सांगत. त्यानंतर पुन्हा एकदा जर्सी नंबर 23 गौरव जावकर सज्ज होताना पाहायला मिळतोय. Do or die raid आहे. पॉइंट घेणं अनिवार्य असेल. समोरून ब्लॉक करण्याचा प्रयत्न, डिफेन्सच्या समोर सक्सेसफुल पॉवरफुल टॅकल मैदानावरती पाहायला मिळतोय. तो म्हणजे पंचक्रोशी जामसंडे संघाचा 7 विरुद्ध 3, 3 विरुद्ध 7 असा गुणफलक.
शेवटचे दोन खेळाडू असेल बाकी मैदानामध्ये, ते म्हणजे पंचक्रोशी फोंडा संघाच्या मैदानामध्ये. जर्सी नंबर 12 रेडर आहे रेड मोर्चावरती. काय घडेल या रेड वरती? जर रेडरला जकडलं गेलं तर सुपर टॅकल म्हणजे एकापेक्षा दोन गुण मिळतील मैदानावरती. काय घडेल हे पाहणं महत्वपूर्ण. प्रेशर बनवण्याचा प्रयत्न एका कॉर्नर वरती, राईट कॉर्नर वरती प्रेशर बनवण्याचा प्रयत्न, दोन्ही खेळाडूंना एका साईडला ढकलण्याचा प्रयत्न देखील पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा एम्प्टी रेडची होते सांगता. जाता जाता हँडटचचा प्रयत्न झाला होता, प्रयत्न मात्र प्रयत्नच राहिला. त्यानंतर एम्प्टी रेडची सांगता केली जाते. अमित आपल्याला पाहायला मिळतो रेडर रेड मोर्चावरती ऑफलाईन पार केले आणि त्यानंतर रेडला व्हॅल्यू बनवला आणि माघारी परतला. एम्प्टी रेडची सांगता. गुणसंख्या पुन्हा एकदा जयसे third raid do or die raid. Point घेणं रेडरसाठी अनिवार्य आहे. सुशील पाटकर पाहायला मिळतोय रेडर. दोन्ही खेळाडूंना टच केलंय म्हणजे 2 + 2 4.4 गुणांचा इशारा. ऑल आउट झालेला संघ ऑल इन, ऑल आउट झालेला संघ ऑल इन झाला. आणि त्यानंतर पुन्हा एकदा गौरव जावकर रेडर आहे रेड मोर्चावरती. 3 विरुद्ध 11, 11 विरुद्ध 3. पुन्हा एकदा एम्प्टी रेडची होते सांगत आणि त्यानंतर जर्सी नंबर 12चा चढाईपटू रेडर आहे रेड मोर्चावरती. अतिशय बहारदार रेडिंग प्रदर्शन या रेडरच्या माध्यमातून देखील झालंय. पुन्हा एकदा सज्ज होईल रेडर. डिफेन्स मध्ये हालचाल करण्याचा प्रयत्न रेडरच्या माध्यमातून मैदानावरती पाहायला मिळतोय. अतिशय सुंदर आयोजन नियोजनाची ही स्पर्धा आपण देखील पाहत आहे. ती म्हणजे संकल्प युवा प्रतिष्ठान सोनुर्ली पाक्याची वाडी आयोजित भव्य जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा आपण पाहत आहे. Third raid do or die raid. 13 विरुद्ध 3 असा गुणफलक मैदानावरती आपल्याला पाहायला मिळतोय. 3 गुण आपल्याला पाहायला मिळतात पंचक्रोशी फोंडा संघाचे, तर 13 गुण पंचक्रोशी जामसंडे संघाचे पाहायला मिळतात. एक संघ कणकवली तालुक्यातील तर दुसरा संघ देवगड तालुक्यातील पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा सेल्फ आउट रेडर 14 विरुद्ध 3 11 गुणांची आघाडी प्राप्त करतोय. पहिल्या हाफ मध्ये आघाडी मजबूत करण्याचा प्रयत्न पाहायला मिळतोय तो म्हणजेच पंचक्रोशी जामसंडे संघाचा. टाइमपास करण्याचा प्रयत्न रेडरच्या माध्यमातून मैदानावरती पाहायला मिळतोय. माघारी देखील परतण्याचा इरादा असेल. निर्धारित 30 सेकंदांचा अवधी या समाप्तीच्या दिशेने शेवटच्या 10 सेकंदांचा बजर या ठिकाणी वाजतोय. रेडर देखील माघारी परतला. एमटेड ची होते सांगत आणि त्यानंतर पुन्हा एकदा प्रत्युत्तरादाखल रेडर आपल्याला पाहायला मिळेल. गौरव जावकर जर्सी नंबर 23 आपल्याला पाहायला मिळतो रेड मोर्चावरती. फुल स्क्वॉड कमबॅक कशा प्रकारे होईल हे पाहणं महत्वपूर्ण असेल.
3 विरुद्ध 14 असा गुणफलक. पुन्हा एकदा जाता जाता रनिंग हँड टच करण्याचा प्रयत्न, डिफेन्स मध्ये हालचाल केली आणि त्यानंतर रेडर एमटीएड ची सांगता करतोय. त्यानंतर पुन्हा एकदा प्रत्युत्तरा दाखल. जर्सी नंबर 19 चा चढाईपटू आपल्याला पाहायला मिळतोय सुशील पाटकर, रेडर आहे रेड मोर्चावरती. 2-2च्या 2 चैन मैदानामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. जर्सी नंबर 8 आणि 23 एका चैन मध्ये आणि दोन खेळाडू दुसऱ्या चेन मध्ये आपल्याला पाहायला मिळतात. पुन्हा एकदा टाइम पास करण्याचा प्रयत्न रेडरच्या माध्यमातून पाहायला मिळतोय. 14 विरुद्ध 3 असा गुणफलक, 11 गुणांची आघाडी आहे. पुन्हा एकदा रेडर माघारी परतला, एमटीएड ची सांगता केली आणि त्यानंतर जर्सी नंबर 8 चा चढाईपटू रेडर आहे रेड मोर्चावरती. काय घडेल? पुन्हा एकदा वॉकलाईन पार केली आणि माघारी परतला, एमटीएड ची सांगता, त्यानंतर प्रत्युत्तर दाखल. Third raid do or die raid. Jersey number 12 चा चढाईपटू पाहायला मिळतो रेडर रेड मोर्चावरती. पॉईंट गेलं रेडर साठी अनिवार्य आहे. कमबॅक कशा प्रकारे होईल फोंडा संघाचा हे पाहणं महत्वपूर्ण. पंचांचा इशारा, 3 गुण असल्याचा, 3 खेळाडूंना बाद केलं आणि त्यानंतर गुणसंख्या आपल्याला पाहायला मिळते ती म्हणजे 17 विरुद्ध 3. Do or die raid सोने आपल्याला पाहायला मिळतो रेडर रेड मोर्चावरती. पुन्हा एकदा tackle successful. 1 + 2 20 विरुद्ध 3 असा गुणफलक. जर्सी नंबर 19 पुन्हा एकदा पाहायला मिळतोय सुशील पाटकर, रेडर आहे रेड मोर्चावरती. दोनदा ऑल आउट झालाय पंचक्रोशी फोंडा संघ कमबॅक नक्कीच करेल. 17 गुणांची आघाडी प्राप्त केली आहे. पहिल्या हाफचा खेळ प्रगतीपथावर आपल्याला पाहायला मिळतोय आणि त्यानंतर पुन्हा एकदा टाइमपास करण्याचा प्रयत्न रेडरच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळेल. 17 गुणांची आघाडी आहे. माघारी परतण्याचा देखील इरादा रेडरचा. पहिल्या हाफचा खेळ झालाय.
हौशी कबड्डी संघटना सिंधुदुर्ग यांच्या मान्यतेने संकल्प युवा प्रतिष्ठान सोनुर्ली पागेचीवाडी आयोजित भव्य जिल्हास्तरीय पुरुष गट कबड्डी स्पर्धा आणि या स्पर्धेतील महाअंतिम सामना मैदानात पाहतोय. 20 विरुद्ध 3 गुणसंख्या असते त्यावेळेस गौरव जावकर स्क्रीनवरती पाहायला मिळतोय. गौरवच्या माध्यमातून पाहावं लागेल का कमबॅक केला जाईल. 17 गुणांची पिछाडी आहे का पिछाडी मोड काढून विजयावर शिक्कामोर्तब करेल की जी आघाडी 17 गुणांची प्राप्त केली ती आघाडी तशीच टिकवणं या चमचमत्या ट्रॉफीवर आपलं नाव करेल का पाहावं लागेल. सांगणार हा सामना असेल मैदानामध्ये. हा दुसरा हप्ता खेळ प्रगतीपथावरती. यावेळेस मात्र सुशील पाहायला मिळतोय स्क्रीनवरती.
दोन खेळाडू बाद जात आहेत, मैदानाच्या बाहेर जात आहेत. सोन्या आणि स्वप्नील हे दोन खेळाडू माझ्या बाहेर. 3 विरुद्ध 22 गुणसंख्या मैदानात पाहायला मिळते. पुन्हा एकदा गौरव जावकर असेल स्क्रीनवरती. बोनस गुणाची कमाई करून माघारी परत आपल्या कोट्यात. 4 विरुद्ध 22 असेल गुणसंख्या. जर विचार केला असेल दोन्ही सामन्याचा तर पहिल्या मिनिटापासून थोडासा दडपण दाखवतोय जामसंडे संघ. 4 विरुद्ध 22 असेल यावेळी गुणसंख्या. 5चा डिफेन्स असेल यावेळी फोंडा संघाचा. आणि या 5च्या डिफेन्स मध्ये खूप गोल करण्याचा प्रयत्न असेल का पाहावं लागेल. दुसरा क्रमांक 12 स्क्रीनवरती. निर्धारित 10 सेकंदाचा बजर देखील या ठिकाणी वाजते. माघारी परतण्याचा इरादा असेल यावेळी रेडरचा. माघारी परत रेडर एमटी रेडचे होते संघाचा. 4 विरुद्ध 12 सुरेख डिफेन्स म्हणावा लागेल यावेळी पंचक्रोशी जामसंडे संघाचा पाहायला मिळतोय मैदानामध्ये. 4 विरुद्ध 22, 22 विरुद्ध 4 असेल गुणसंख्या पाहावं लागेल. कमबॅक केला जाईल दुसऱ्या हाफमध्ये. निर्णायक ठरेल हा अनुभव आहे फोंडा संघाकडे आणि त्या अनुभवाच्या जोरावर ट्रॉफीवर आपलं नाव करेल का पाहावं लागेल. दुसऱ्या बाजूने जो या मोसमातील नंबर 1 संघ ठरला पंचक्रोशी जामसंडे संघ, तो संघ मात्र यावेळी कशा प्रकारे कमाल करते पाहावं लागेल. 4 विरुद्ध 22, 22 विरुद्ध 4 असेल गुणसंख्या मैदानामध्ये. माघारी परत यावेळी रेडर एमटी रेडचे होते. थर्ड रेड ऑल डायरेक्ट असेल या रेडवरती गुण घ्यावा लागेल, नाहीतर बेंचवरती जावं लागेल. सुशील असेल यावेळी स्क्रीनवरती. जसे क्रमांक 19 सुशील असेल यावेळी अमित चव्हाण वरती सुरेख हँडटेज मैदानात पाहायला मिळतोय. माघारी जाईल यावेळी रेडर जाईल आपल्या कोट्यामध्ये सुरक्षित. अमित जाईल यावेळी बेंचवरती. 4 विरुद्ध 23 थर्ड रेड ऑल डायरेक्ट मैदानात पाहायला मिळतोय यावेळी. यावेळी सुरेख टॅकल मैदानात पाहायला मिळते जामसंडे संघाच्या माध्यमातून do or direct वरती. 4 विरुद्ध 24, 24 विरुद्ध 4 गुणसंख्या मैदानात. तीन तडपेत असेल सुशील असेल यावेळी स्क्रीनवरती.
माघारी परतीचा इरादा असेल सुशीलच्या माध्यमातून. एमटी रेडचे होते सांगता. 4 24 24 4 गुणसंख्या मैदानात. जर्सी क्रमांक 8 येतो स्क्रीनवरती अपडेट व्हॅलिड करते आपल्या कोट्यात माघारी परत. एमटी रेडची सांगता मैदानात पाहायला मिळते. जर्सी क्रमांक 7 बऱ्याच वेळानंतर रेड मोर्चेवरती पाहायला मिळेल. 3चा डिपेंड असेल. खूप गोल करण्याचा प्रयत्न असेल का पाहावं लागेल. जर्सी क्रमांक 7 असेल, सुपर टॅकलची संधी असेल, जी पण रेडरला ढकललं गेलं, टॅकल केलं गेलं, निश्चितपणे 2 गुण प्राप्त होऊ शकतात. निश्चितपणे माघारी परतेल का माघारी इरादा असेल यावेळेस एमटी रेडचे होते सांगता यावेळेस मैदानामध्ये. 4 विरुद्ध 24, 24 विरुद्ध 4 आपल्या कोट्यात रेडर माघारी एमटी रेडची सांगता. Third raid do or die. Jersey क्रमांक 12 येतो स्क्रीनवरती. एका कोपऱ्यात एक, दुसऱ्या कोपऱ्यात दोन खेळाडूंची चेन असेल. यावेळी पाहावं लागेल. किती प्रयत्न पाहायला मिळतोय. सामना संपायला शेवटची 5 मिनिटं असतील. यावेळेस बॅक होल्ड पाहायला मिळालाय. 2 गुणांची कमाई, 2 डिफेंडर जातील यावेळेस बेंच वरती. सुरेख रेड जर्सी क्रमांक 12च्या माध्यमातून पाहायला मिळते मैदानामध्ये. 4 विरुद्ध 26 या मॅच मधील पाहायला मिळते. शेवटच्या 5 मिनिटांचा इशारा येतो बंदाच्या माध्यमातून. 26 विरुद्ध 4. टॅकल होतो सक्सेसफुल. बोनसची कमाई तर होते फोंडा संघाला. समय सुरुवात पाहायला मिळते. 5 विरुद्ध 30 असलेला सामना मैदानामध्ये. 30 विरुद्ध 5 गुणसंख्या, 25 गुणांची आघाडी या ठिकाणी प्राप्त करतोय जामसंडे संघ. निश्चितपणे या स्पर्धेतील, या संपूर्ण सीझनातील सहाव्या विजेतेपदाच्या उंबरठ्यावर असलेला संघ म्हणजे जामसंडे संघ. आतापर्यंत या मोसमात 8 स्पर्धा खेळतोय, 5 स्पर्धांमध्ये विजय प्राप्त करतोय, 2 स्पर्धांमध्ये द्वितीय क्रमांकावर समाधान मानतोय. आणि मात्र या मॅच या सीझन मधील सहा विजय पदासाठी सज्ज असणारा जामसंडे संघ पाहावं लागेल. 6 विरुद्ध 30 असेल गुणसंख्या. आणि मात्र या ठिकाणी सामना संपतोय आणि या.